हॅलो हॅलो
हां.
दीदी, काल तुम्ही तिकडे त्या कालच्या त्या प्रकरणामध्ये तुम्ही गेलता काय पोलीस स्टेशनला?
गेलत्या काय म्हणजे कुठून बोलायले तुम्ही? कोण आहे तुम्ही?
पिंटू बोलायलो हो.
अरे तुला ते पिंटू भाऊ, तुम्हाला पटलं का ते बोलणं? रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा. हा, असे घाणेरडे वळणं लावायचे का आपल्या लेका बाळांना?
नाही हो, नाही हो, रेकॉर्डिंग नाही मला.
दुसऱ्या दुसऱ्याला नावं ठेवतो आपण, शोभतंय का म्हणून? शोभतंय का? जिजा जिजाऊचे संस्कार आहेत का हे? आईबापाचे संस्कार आहेत का?
नाही हो, पण कसं आहे, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला म्हणून
अरे समाज समाज काय समाज? कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का? इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी. तुमचे पण विचार तसे नीच आहेत मग पिंटू भाऊ, तुमचे पण विचार तसे घाणेरडे आहेत.
नाही ते लिहिलं तर आता. हा हो दीदी, तसं नाही हो ताई, ऐका ना, मोह मोहा विषय नाही.
हा,
मी तुम्हाला विचारलो की आपण गेलं त्या
अरे फोनच कसा केला तू दीदीला? लाज वाटायला पाहिजे होती फोन करायच्या आधी, दीदीला फोन करावं की नाही म्हणून. त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे.
समर्थन आम्ही कोणाचंच करत नाही ते दीदी.
मग फोन कशाला केला मला?
ते कसं आहे, आपले माणूस आहे ते ते तुमचे फोटो आले म्हणून मी फोन केला.
अरे तसलं घाणेरडा माणूस कधीच माझा नसणार आहे. राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापा बापाला त्याच्या.
अहो बाबा, नाही ते बी आपली ल माय बहीणच आहे, तसा विषय नाही. त्या पोरानं करून एक केली चुकी ती, आपला काही त्याला समर्थन नाही त्या पोराला. मी कुठं त्याला जेलमध्ये टाका, काही करायचं काय, फक्त कसं आहे ते तुम्ही तिथं गेलत्या म्हणून ते फोटो आले म्हणून तुम्हाला विचारायला.
मग समर्थन नाही तर फोन कशाला केलाय मला विचारायला? हा, गेलते तर काय गेले, जाईल, रोज जाईल. घाणेरडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला?
नाही, खरी गोष्ट आहे ताई, खरी गोष्ट आहे दीदी.
हा मग अरे मला वाईट वाटायला, तू मला फोन केलास, करायला नव्हता पाहिजे. तू म्हणायला पाहिजे दिदी गेली ती बरोबर केलं, हे बिलकुल वळणं चांगले नाहीत.
नाही हो दीदी, तसं काही नाही.
हे मराठ्याचे वळण आहेत का हे? मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायली तुमच्यासारख्यामुळं.
नाही नाही, आपल्या मला नाही हो, तसा विषय नाही. पण कसं आहे, ते पोरं काय करू लागले माझे, काय कमेंट मेंट करू लागले तुमच्या फोटोवर, म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लावला, बाकी काही विषय नाही सर.
नाही तर काय? हा, नीट समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला.
हां, ते तुम्ही गेले का तिकडं तिथे आपल्या आपल्या काय नाही आपल्या समाजा आपला.
हा, अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. हा, तुझ्या घरातल्या माया बहिणीबद्दल तसं लिहिलं काय करणार आहेस तू?
हां ना, खरी गोष्ट आहे तुमची. नाही, मारून टाकू एखाद्याला आपण काय काय
मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का?
नाही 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 नाही, जाती वादच करायला नाही पाहिजे ताई.
जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे.
नाही, तुमच्याबद्दल मी दिलं ना मग उत्तर द्यायला. मी म्हणलं बापा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली म्हणतो, टाकलं मी समाजाविषयी आपल्या.
अरे समाजाला शोभते का हे असलं वागणूक? हा, लाज वाटायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला.
काहीच नाही हो ताई, कळायला पाहिजे.
हे शिकवण आहे का थर्ड क्लास?
हे नाही बी लय एवढे बेकार बेकार कमेंट करू लागले म्हणे दीदी गेल्या. नाही, दीदी गेल्या म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना कोणाच्या समाजाविषयी कव्वाच.
कोण कॉमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट. त्याच्या आई बापाला जाऊन भेटते.
पाठव.
हे संस्कार आहेत का आई बापाचे?
हो, पाठव दीदी लगेच.
पाठव मला स्क्रीनशॉट.